नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज, अंगणवाडी शिक्षिका मदतनीस खास खुशखबर काय आहे, सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी विशेष कर्ज धोरण योजनेचा लाभ द्यावा, अदिती तटकरे यांचे निर्देश. मुंबई बँकेने सुरू केलेल्या विशेष कर्ज योजना अंगणवाडी बांधकाम संदर्भात मंत्रालयात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मंत्री अदिती तटकरे बोलत होत्या. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ, महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळ, वसंतराव नाईक विमुक्त जाती भटक्या जमाती विकास महामंडळामध्ये वैयक्तिक गटकर्ज व्याज परतावा योजनेच्या लाभार्थी महिलांना व्यवसाय सुरू करण्यासाठी व आर्थिकरित्या सक्षम करण्यासाठी विशेष कर्ज धोरण राबविण्यात येत आहे. या कर्ज योजनेशी सांगड घालण्यासाठी महामंडळांनी मुंबई बँकेशी करार करावा, असे निर्देश महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिले. मुंबई बँकेने सुरू केलेल्या विशेष कर्ज योजना अंगणवाडी बांधकाम संदर्भात मंत्रालयात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मंत्री अदिती तटकरे बोलत होत्या. मुंबई बँकेचा व्याज परतावा योजनासाठी प्राधिकृत करून तातडीने सामंजस्य करार करावा. अंगणवाडी बांधकाम युनिफॉर्मिटी व आधुनिक तंत्राचा वापर आवश्यक. राज्यातील अंगणवाड्यांच्या बांधकामात एकसमान पद्धत असावी, तसेच आधुनिक तंत्राचा वापर करून अंगणवाड्या उभाराव्यात, असे निर्देश महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिले. अंगणवाड्या उभारताना राज्यभर एकच पद्धत वापरावी, तसेच आधुनिक तंत्राचा वापर करावा. वीज पुरवठा करताना ऊर्जा बचतीसाठी सोलार प्रकल्पाला प्राधान्य द्यावे, असे अंगणवाडीमध्ये पुरवठा करण्यात येणाऱ्या पोषण आहाराची गुणवत्ता वाढावी, यासाठी तातडीने उपाययोजना असाव्यात. बालकांच्या सर्वांगीण विकासासाठी अंगणवाडी महत्त्वपूर्ण भूमिका बजावत असताना त्यांचे आरोग्य आणि शिक्षण उत्तम दर्जाचे देण्यासाठी शासन प्रयत्नशील असल्याचेही त्या म्हणाल्या.